नेहमीच सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या विजयालक्ष्मी फाउंडेशनचा जागतिक महिला दिनी एक आदर्श उपक्रम. गट विकास अधिकारी सौ सुप्रिया चव्हाण यांच्या हस्ते विविध महिलांचा सन्मान. विजयालक्ष्मी फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन कोरेगाव पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण यांनी कोरेगाव येथील जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या नवदुर्गा सन्मान कार्यक्रमात केले. विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या महिलांना विजयालक्ष्मी फाउंडेशन नेहमीच सहकार्य करत आहे व त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्याबद्दल फाउंडेशनचे कौतुक सौ चव्हाण यांनी केले. त्यांच्या हस्ते शिक्षण विस्तार अधिकारी सौ वनिता मोरे माने, आयुर्वेदाचार्य धन्वंतरी डॉक्टर वैशाली सुहास चव्हाण, आगार व्यवस्थापक नीता विनोद जगताप, शिरंबे गावच्या सरपंच सौ पद्मा राहुल भोसले, वीरपत्नी श्रीमती अलका रवींद्र कणसे, प्रगतशील शेतकरी सौ सारिका प्रमोद चव्हाण, मुख्याध्यापिका सौ विद्युलता देसाई, आशा सेविका सौ स्वाती पवार, अंगणवाडी सेविका सौ मंगल श्रीनिवास वेल्लाळ, अंगणवाडी सेविका सौ रंजना अशोक शेटे यांचा सन्मान करण्यात आला. सौ चव्हाण यांच्या हस्ते नवदुर्गांना ट्रॉफी व शाल देऊन सन्मानित करण्यात आले. सौ सुषमा पद्मन यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. सौ अरुणा डोईफोडे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयालक्ष्मी फाउंडेशनच्या कार्याध्यक्ष सौ वैशाली डोईफोडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सीमा जाधव, श्रेया कतले, प्रसाद पवार, महेश डोईफोडे, अधिक बर्गे यांनी परिश्रम घेतले.